नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना सुपर वॉश is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
गोशाळेनिमित्त इथं परमपूज्य बारशे महाराज गुरुपौर्णिमेनिमित्त जवळपास गुरुवार आणि रविवार या 2 दिवस गुरुमाऊली संपूर्ण समस्या सोडित असत्या. आंधळ, अपंग, मुक, बैर, ज्या त्याला मुलबाळ होत नाही, धंद्यात अपयश असन, असे हजारो रोगावर इथं मोफत उपचार केले जाते. पण आज गुरुपौर्णिमेनिमित्त जवळपास श्रीकृष्ण गोशाळा या गोशाळेवर कमीत कमी 2-2.5 हजार गोभक्त येऊन आज इथं गोशाळेच्या पौर्णिमानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. आमचे माऊली कोणताही शिल्लक म्हणजे कोणताही रुपया न घेता मोफतमध्ये सर्व इलाज केला जातो. आजपर्यंत 4600 लोकांची दारू मुक्त करून लाखो लोक आंधळे पांगळे मुख्य बहिरे इथं फुकटमध्ये गोशाळेवर इलाज करून आज हजारो भाविक समाधानी आणि सुखी आहे. आज गुरु पौर्णिमेनिमित्त आज आमचे परमपूज्य पारसे महाराज यांचे हजारो शिष्यगण इथं श्रीकृष्ण गोशाळा जांबरखेडा इथं उपस्थित होऊन आज गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व गोभक्त आनंदमय झाले असून आज महाराज इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. ज्या लोकांच्या काही समस्या असेल इथं श्रीकृष्ण गोशाळा इथे संपर्क साधावा, हीच सर्व गोभक्ताला विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.